तर आपण अवॉर्डकडे येऊ.
हो.
तर मंडळी, छत्रपती पुरस्कार जे कसं आहे आता क्रीडा पुर क्रीडामध्ये म्हणजे खेळांमध्ये पुरस्कार आहेत की साहसी क्रीडा. आता हे एव्हरेस्ट सर करणं म्हणजे खरोखर ऍडव्हेंचर, आणि का ऍडव्हेंचर आहे ते आपण आतापर्यंत ऐकलं. तर साहसी क्रीडामध्ये जे तुम्हाला शिव छत्र छत्रपती पुरस्कार जो मिळाला महाराष्ट्र शासनाचा, तर ते आणि बाकीचे पुरस्कार जरा त्याच्याविषयी सांगा ना.
हो. हो. तर महाराष्ट्राचा म्हणजे क्रीडेतला सर्वात सर्वोत्तम पारितोषिक आहे ते सरकारने दिलेलं. तेही दोन हजार वीस साली मिळालं, त्यामुळे सतराचं सर करणं आणि वीस सालपर्यंत वेळ गेलाच अर्थात.
वेळ लागला तीन वर्ष.
पण त्याचं कसं एकतर म्हणजे मे बी आल्यावर मी करता आलं असतं मला नॉमिनेट किंवा जे काही म्हणजे किंवा शोध लागला असता, पण माझा त्याच्याकडे कल नव्हताच कधी.
नव्हता.
मी काय एव्हरेस्ट म्हणजे मला अवॉर्ड मिळावा म्हणून मी वर कधीच गेले नव्हते.
केलं नाही.
त्यामुळे मग कोणीतरी की अरे आम्ही ना तुमचं नाव सुचवणार आहे, कारण त्याला नॉमिनेशन लागतं आणि नॉमिनेट केल्यानंतर सगळे त्याचे पुरावे द्यावे लागतात, इतर सगळं तुम्ही काय करताय, तुमची पूर्ण फाईल बनवून आहे त्या सरकारी डिपार्टमेंटला जाते.
नॉमिनेशन लागतं,
मग त्यांचा डिपार्टमेंटमधले काही लोक त्याच्यावर हा स्क्रुटिनी असते, there is a team which is allotted.
स्क्रुटिनी करतात.
मग त्याच्यात क्रीडा मंत्री आले प्लस क्रीडा सचिव आले महाराष्ट्र राज्याचे, आणि आणखीन एक हे प्लस दोन काही ते स्पोर्ट्स कमिटीमधनं एक ऑलिम्पिक इंडिया म्हणजे महाराष्ट्र ऑलिम्पिक कमिटी, असे सगळे बसतात त्याच्यात.
हा, बसतात आणि
आणि मग ते सगळ्या आलेल्या ऍप्लिकेशन्स बघतात, मग त्याच्यातले शॉर्टलिस्ट होतात आणि त्या शॉर्टलिस्ट मधनं मग सिलेक्शन होतं.
सिलेक्शन होतं.
कारण प्रत्येक ह्याला एकच आहे, म्हणजे प्रत्येक खेळातनं सुद्धा की टीम स्पोर्ट जिथे आहे तिथे त्या टीमनी कन्सिस्टंट हे केलं पाहिजे. तुम्ही जर धावक आहात तर तुम्हाला एक हे, तुम्ही जर इतर कुठले गेम आणि हे असतील तर ते सगळे अवॉर्ड जे मिळतात.
मग आता तुम्ही एव्हरेस्ट पार केलं दोन हजार सतराला आणि दोन हजार वीस ला पुरस्कार मिळाला.
हो,
मग ते तुम्ही फक्त एव्हरेस्ट सर करून करून आला म्हणून काय तुमचं बाकीचं पण की त्यानंतर पण देखील तुम्ही त्याच्या आधी बेस कॅम्पला नाही नाही त्याच्या आधी हा त्याच्या आधी
स्पोर्ट्स तर चालूच होते, पण बेस कॅम्प पण केलेले होते. त्यामुळे ती फाईल पाठवताना म्हणजे नॉमिनेशन ज्यांनी कोणी ते नाव सुचवावं लागतं, मग अर्थात आपल्याला आपली फाईल पूर्ण बनवून द्यावी लागते, प्रत्येक ह्याचा पुरावा लागतो.
बरोबर आहे.
त्यामुळे टायमिंग सर्टिफिकेट सगळ्या रनचे, बाकी सगळं, त्याचे फोटो पुरावे, त्याचं इतर सगळं, हे सगळं देऊन फाईल पाठवली. आणि ओव्हरऑल म्हणजे शॉर्टलिस्ट तर झालेच, त्याच्यात साहसी मिळाल्यामुळे, कारण ते पर्टिक्युलरली एव्हरेस्ट करता असं हे जे, कारण हेच आपण नॅशनल लेवलला Arjun award is India's highest sports honour, आणि त्याच्यात तेन्झिंग नॉर्गे अवॉर्ड जो आहे तो माउंटेनियर्स करता आहे, तेन्झिंग नॉर्गे.
sports हा तेन्झी तेन्झिंग
हा म्हणजे ते पहिले समिटर असल्यामुळे तर Tenzing Norgay award is for highest climber. जसं महाराष्ट्रात स्पोर्ट्स म्हणजे ही माझी आता पुढे कुठेतरी इच्छा पाहू की आपण स्पोर्ट्स कोणीतरी जे शिकवतात किंवा स्पोर्ट्स इतरांकरता मार्ग उघडून देतात त्याच्याकरता द्रोणाचार्य अवॉर्ड आहे, राईट.
हा, उघडून देतात. द्रोणाचार्य अवॉर्ड, बरोबर आहे. हा,
तर ते अर्थात बहु म्हणजे आपण तेवढी लोक आपल्या माझी अशी परमेश्वर की आपल्यामुळे कोणाचं ते व्हावं ते पुढचं आहे, पण द्रोणाचार्य अवॉर्ड आहे.
हो, ते पुढचं बघू, व्हावं चांगलं व्हावं.
तर त्याच्यात नॉमिनेशन हे साहसीमध्ये झाल्यामुळे आणि मग सरकार इतर हे, आणि त्याचा मुंबईला खूप मोठा कार्यक्रम असतो. अर्थात मला हे झाल्यावर आता नॉमिनेशन कोणीतरी केलं होतं, म्हणजे it was so funny की नॉमिनेशन झालं आणि फाईल सबमिट मी करून झाली, पण पुढे काहीच पत्ता नाही, कारण आपल्याला कळतच नसतं.
फाईल दिली, कळतच नाही.
आणि मग काहीतरी त्यांचं एक आठवडाभर का दहा दिवस आधी काहीतरी अनाऊन्स होतात रिझल्ट.
हा,
आता या लोकांनी मला, त्यांचं असं म्हणणं आहे म्हणजे कमिटीचं, की आम्ही तुम्हाला फोन करतोय, तुम्हाला आम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतोय, पण काही आम्हाला लागलंच नाही, आम्हाला कळेच ना. मग कोणाच्या तरी वाया वाया करून मला कॉल आला आणि याला तीन दिवस फक्त उरले होते की अहो तुम्ही शॉर्टलिस्ट झालाय आणि तुम्हाला अवॉर्ड मिळतोय. आणि दुसऱ्या दिवशी पेपरला यायची होती बातमी, त्याच्या आधी ऑब्व्हियसली त्यांनी मला सांगणं गरजेचं होतं.
छत्रपती पुरस्कार.
आणि मला म्हणे उद्या पेपरला यायची बातमी, हो एक न्यूजपेपर आर्टिकल ज्यांनी ते हे लिहिलं होतं सकाळमध्ये, ज्यांनी माझ्यावर लिहिलं म्हणजे मी आल्यावर करून, त्या रिपोर्टरला कुठून तरी कळलं की मला मिळतोय पारितोषिक, आणि पण ही committee could not locate where I.
हा, आल्यावर समजलं,
बरं मी फॉलोअप केलाच नाही, तुम्ही म्हणालात फाईल पाठवा, मी पाठवून दिली, त्याच्या पुढे
पटेल, संपला विषय. पुढचं काय आणि कोणाला फॉलो करायचं तेच माहित नाही.
एक तर ते माहित नाही, प्लस त्याच्यात आपण म्हणजे समहाव मी म्हटलं जसं की ते award was not the agenda, त्यामुळे काही जाऊ दे होईल, आणि मी काही त्याच्या फारशा भानगडीत पडले नाही. पण त्यांनी मग फोन केला की ते तुम्हाला शोधतायत, प्लीज तुम्ही या नंबरवर फोन करा. मग मी फोन केला, ते इतके रागवले होते माझ्यावर कमिटीवाले, <laughs> म्हणून काय आणि आता म्हणे ते आणि ते तुम्हाला ब्लेझर घालायचा असतो आणि त्याचा तो ब्लेझर, हो का बरं आता तो येऊन घेऊन जा. बरं कुठे कुठे काय येऊ, बालेवाडीला या.
बालेवाडी,
बरं मग मी इथून म्हणजे मी माझ्या घरून तिकडनं वाघोलीहून बालेवाडीला, मग तो कपडा दिला त्यांनी, मग त्याचा तो जो बॅज आणि हे असतो त्याचा तो घेतला.
बालेवाडी हा,
मग आता शोधून टेलर कोण शिवून देणार ब्लेझर एका दिवशी, तर मी एक टेलर मला कोणती त्यांनीच तिथे त्यांना एक कोणतरी त्या सरांना बहुतेक दया आली असेल माझ्यावर, अहो मॅम या त्यांच्याशी बोला तुम्ही, ते बनवतात, आर्मीचे हे आहेत पण ते बनवतील, तर ते खडकीला.
लगेच
मग मी त्यांच्याकडे गेले आणि त्यांना म्हटलं मला असं असं आहे तर माझं हे आणि हा अवॉर्ड मिळणार आणि हे मला तुम्ही शिवून द्याल का? हो देतो. मग त्यांनी आपलं बिल काहीतरी काय ते साडेतीन, आणि यांनी देताना कपडा सांगितला की ते आता तुम्ही शिवून घ्यायचं, कारण आम्ही आता आम्हाला वेळ नाही शिवायला, आम्ही बाकी आर्टिस्टना शिवून दिलाय, पण साडेतीन हजाराचं त्याचं बिल येतं आणि ते तुम्ही आम्हाला बिल द्यायचं, आम्ही पैसे देऊ.
शिंदला बिल होत
बरं. आणि मग मी यांच्याकडे पोचले की आता मला तुम्ही शिवून द्या, देतो म्हणाले. मग मला म्हणे आम्ही एक रफ म्हणे तुम्हाला उद्या, म्हटलं मला मुंबईला जावं लागेल आणि परवा, कारण आता एक दिवस कपडा बिपडा घेऊन येण्यात झाला, दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे खडकीला पोहोचले, आता त्याच्या दुसऱ्या दिवशी निघायचं होतं मुंबईला जायला.
जावं लागणार.
तर मला म्हणे मी आज संध्याकाळी कट करून घेतो माझ्या ह्याच्याकडनं आणि तुम्ही येऊन एकदा थोडं ट्रायल घ्या, कारण मग त्याच्यावर फायनल स्टिचिंग.
ट्राय करून बघा.
तर मग मी त्यांच्याकडे गेले, त्या टेलर गोविंदराव म्हणून टेलर आहेत आणि त्यांच्याकडे खडकी बाजारला पोहोचले. मग त्यांनी नाप माप हे केलं, मला म्हणाले मॅम, मग मी त्यांनी बिल म्हटलं ह्याचे पैसे. मला म्हणे मॅम मी तुमचं वाचलं तुमच्याबद्दल आणि मला ना तुमच्याकडनं पैसे नको आहेत, तुम्हाला आम्ही शिवून देतोय हे आमचं म्हणजे हा म्हणजे म्हणे आम्हाला आनंद आहे त्याच्यात आणि I am so inspired आणि तुम्ही प्लीज.
ही लई मोठी भाग्याची गोष्ट.
म्हटलं अहो मला ते सरकार देणार आहे पैसे, असं नका करू.
देणार पैसे.
नाही नाही म्हणे अहो मॅम ते काय पैसे जाऊ द्या, तुम्ही नका प्लीज, तुम्ही परत कधीतरी शिवून घ्या ना दुसरं काहीतरी माझ्याकडनं, तेव्हा पैसे द्या, पण आता तुम्ही पैसे देऊ नका. म्हणजे खरंच त्या माणसाचा, मग मी आपलं ते घालून पाहिलं, मला आणि माझ्या मला ना तुमच्याबरोबर एक फोटो हवाय, म्हटलं चालेल, फोटो घेतला, पण त्यांनी तो शिवून तयार करून दिला आणि मी मुंबईला म्हणजे जायचं.
चालेल.
मग आता त्याच्यात मी त्यांना म्हटलं मला फॅमिली कोणाला आणता येईल का, पाच पास मिळतात. बरं म्हटलं मग ते पास बालेवाडीला,
अरे बापरे,
अहो पण मग तुम्ही ते मी काय युनिफॉर्म ते घ्यायला आले कपडे तर बालेवाडी, कारण माझा आता आई वडिलांनी तरी यावं बरोबर कमीत कमी असं ना.
परत तिकडे. हा बरोबर आहे.
तर मग शेवटी आई वडील, माझी मुलगी धाकटी होती का बरोबर, नाही धाकटी नव्हती बहुतेक, धाकटी बहुतेक त्यावेळेला सिंगापूरला होते, कुठे बाहेर होते, त्यामुळे मोठी मुलगी आणि दिव्यांशू असे आम्ही, कारण चारच ते चार पाच पाच जे काही मिळाले ते मी आपले घेतले आणि मुंबईला जायचं म्हणजे बाय रोड पोचायचं.
हं. गेले.
आता त्याच्यात मला म्हणजे त्यांनी सांगितलं होतं तुम्ही बारा वाजता, म्हटलं बारा वाजता, आणि आम्ही राहायची वगैरे सोय करू, म्हटलं राहायची नको मी येते बाय रोड. हा आणि ह्याचं तुम्ही बसने म्हणजे याल तर आम्ही तुमचे येण्याचे तिकीट देऊ किंवा राहणार असाल तर त्याचे राहायची पैसे भरू, या या चार ठिकाणी राहता येईल.
देत से करतो. हा
नको म्हटलं माझी मी येते, राहायचं नका करू काही हे नाही, ठीक आहे. <laughs> मग तिथे पोहोच आणि बारा म्हटलं बारा वाजे संध्याकाळी सहाचा कार्यक्रम, बाराला येऊन काय करू, पण हे या मग त्याच्या बरं ठीक आहे असं करा तुम्ही एक दोन वाजेपर्यंत पोहोचा.
हं.
बरं मग आता वडील आई वडिलांना इतक्या आधीपासून कुठे नेऊन बसव, बरं ते गेटवे ऑफ इंडियाला तो सगळा असतो कार्यक्रम आणि मोठा ओपन एअर ह्याच्यात आणि मग ते बसायला जागा सगळं हे, त्या म्हटलं इतक्या आधीपासून त्यांना कुठे घेऊन जाऊ.
कुठे नाही. हं.
मग दोन गाड्या केल्या की बाबा हे नंतर येऊ दे, मी आधी पुढे जाते ह्याच्यावर, मग आपलं की दिव्यांशून मी आधी पुढे जातो.
माझं मी पुढे जातो.
मग तिथे आणि का तर मग ते म्हणे ते आता ते हे बांधायचा, फेटा बांधायचा आणि मग ते ब्लेझर वगैरे घालून मग मी आपली साडी नेसायला.
हम्म.
बरं, मला आणखीन एक चॅलेंज असा होता, यांना वेळ किती वाजताची काही ठरेना. मला this was on a Saturday, हा कार्यक्रम शनिवारी होता, रविवारी माझी दिल्लीला फुल मॅरेथॉन होती.
अरे बापरे.
तर मी आता फ्लाईट तिकीट चेंज केलं होतं पुण्यातनं, कारण हे सगळं लास्ट मिनिट अनाऊन्स झालं. माझी पुण्या टू दिल्ली फ्लाईट होती, आता ती मुंबई टू दिल्ली करायची आणि मग यांचा वेळ ठरेना.
लास्ट मिनिट आहे ते तर मुंबई टू दिल्ली.
मग मी रात्री शेवटची फ्लाईट ती बुक केली की काय ती अकरा वाजताची, म्हणजे तोपर्यंत होईलच त्यांचा कार्यक्रम.
हम्म.
आणि तो कार्यक्रम जे काही बरं ते शेवटी एनिवे पोचलो, ते झालं, कार्यक्रम झाला, आई वडिलांनाही तेवढाच आनंद. ते काय दोन मिनिटच लागतात त्यांना ते द्यायला, पण ते अनाऊन्स करून आणि ते फेटा बिटा बांधायला वेळ लागतो.
तयारी, प्रिपरेशन वगैरे सगळं.
मग आधी तुमचा सगळा फोटो होतो. त्यामुळे चीफ मिनिस्टर त्यावेळेला ठाकरे, Uddhav Thackeray was the chief minister at that time. त्यामुळे मग ते सगळे फोटो सगळ्या विजेत्यांबरोबर आणि तो आता तो फोटो पेपरमध्ये जो आला त्याची कटिंग आहे माझ्याकडे आणि ती सुद्धा माझ्या बहिणीकडे मुंबईच्या पेपरमध्ये होता बहुतेक.
हा
पुण्यात आलेले जे पेपर होते ज्याच्यात माझा इंडिव्हिज्युअल फोटो तो आहे कटिंग माझ्याकडे, पण हा वहिनीनी तो फोटो काढून पाठवलेला.
हा हा हा
त्यांनी काढलेला फोटो मी आजपर्यंत काही त्यांना जाऊन मागितलेलं नाही की बाबा तो फोटो द्या, म्हणजे
हम्म. <laughs> असे आहे.
आहे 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 कुठेतरी, पण पुरस्कार मिळाला.
नाही, पुरस्कार मिळाला मेन
आणि तो पुरस्कार मिळाल्यावर तर मी आपल्या आई वडिलांबरोबर फोटो बिटो झाला तिथे ताज आणि ह्याच्या बॅकग्राऊंडमध्ये, म्हणजे गेटवेच्या बॅकग्राऊंडमध्ये.
गेटवे ऑफ इंडिया
आणि मी तो असं त्या आई वडिलांकडे दिला. म्हटलं मी आता उश बरं मला एअरपोर्टला उशीर होत होता, मी आपली धावपळत साऊथ बॉम्बेवरनं एअरपोर्टला पोहोचायचं.
तिकडे. हम्म.
मी यांना सगळ्यांना दिला, म्हटलं आता तुम्ही परत पुण्याला जा, आणि मी एअरपोर्टला पोहोचले. फ्लाईट डिले झाली होती.
लक <laughs>
फ्रेंडना फोन केला ज्यांना सांगितलं होतं की ती बिब कलेक्ट कराल, ती रविवारी नाही करतायत, ती शनिवारीच कलेक्ट.
शनिवार करत
त्यांना सांगितलं कलेक्ट करा. आता फ्लाईट उशिरा उशिरा उशिरा, आणि सकाळी चार वाजताचा फ्लॅग ऑफ होता, तीन वाजताचं रिपोर्टिंग होतं, अडीचला माझी फ्लाईट लँड झाली दिल्लीला. मी त्याला म्हटलं मला डायरेक्ट तिकडे भेट, स्टेडियमलाच भेट, एअरपोर्टलाच चेंज केलं.
तिकडे सोड आधी तिथे
तिथून त्याच्याकडनं त्या मित्राला सांगितलं तिथे ये, त्याच्याकडनं ती बीब घेतली आणि बीब लावून मी बेचाळीस धावून डायरेक्ट.
किलोमीटर डायरेक्ट
पण असं माझं ते छत्रपती क्रीडा पुरस्कार मला मिळाला.
कर मिळाला. मग ते सगळ्या पुरस्कार घेऊन सगळे ते मटेरियल तिकडे आहे
ते सगळेजण आई वडील पुण्याला, मी नाहीच तिथे कुठे, काही नाही. म्हणजे माझ्या त्या जॅकेट सकट आई वडील पुण्याला, मी आपली तिथल्या तिथे.
सगळे आहे. मग तिथून पुढे दिल्ली लगेच फोर्टी टू किलोमीटर.
पण तिथून फॉर्टी टू करून त्याच दुपारची फ्लाईट रिटर्नची होती, पुण्याला परत आले अर्थात. पण मग आठवड्याभराने त्यावेळेला मोहोळ हे होते, हा मुरलीधर मोहोळ मेयर होते आणि मग त्यांनी अरेंज केलं की पुण्यातले जेवढे विजेते आहेत त्यांना आपण बोलवायचं.
हा, मोहोळ सर. हं. हा.
पण तिथेही थोडासा कार्यक्रम असाच की अहो काय कार्यक्रम आहे हे जर सांगितलं तर मला काही लोकांना बोलवता आलं असतं.
तर तयारी करता बोलत आहे.
काही नाही तर काहीतरी स्पोर्ट्स हे आहे, कसल्या तरी कॉम्पिटिशन्स होत्या, कबड्डीच्या होत्या बहुतेक, आणि मोहोळ साहेब त्यावेळेला ते त्यांना पारितोषिक विजेत्यांना, आणि मग त्याच्यात त्यांनी हे जोडलं होतं.
हं. बर.
पण इतकं सुंदर, म्हणजे खरं मला इतकं तसं असं झालं, त्या मुंबईपेक्षा खरं हा कार्यक्रम जेन्युइनली जास्ती चांगला होता. पण ह्यांनी जर आधी थोडं सांगितलं असतं ना तर मी पुण्यात किती नातेवाईक आहेत, म्हणजे सगळ्यांना मला बोलवता आलं असतं.
भरपूर.
कारण मोठ्या स्टेडियमला कोथरूडला त्यांनी केला, मी आपली एकटीच गेले होते, कारण यांची वेळा माहित नाही, कशाचं काही नाही. तिथेही परत म्हणजे तो फेटा बिटा सगळं करून आणि मग मोहोळ साहेबांनी तो दिला. बरं वयात ऑब्व्हियसली मी सगळ्यातच मोठी बाकी सगळ्या ऍथलीट्स पेक्षा, <laughs> पण त्यांनी तो अवॉर्ड वगैरे देऊन मग तिथे त्यांच्याबरोबर तो एक फोटो, आणि त्यांनी खूप सुंदर असं आम्हाला सगळ्यांना असं परेड करायला लावलं. त्यामुळे असं असं वाटलं की अरे आधी सांगितलं असतं कार्यक्रम तर काहीतरी म्हणजे म्हणजे मला घरच्यांना बोलवता आलं असतं, नातेवाईकांना बाकी बोलवता आलं असतं.
प्राणी आला. <laughs> माझ्या घरच्या
एवढा मोठा स्टेडियम तो रिकामा, कबड्डी फार बघायला काही कोणी आलेलं नव्हतं, पण ह्यांना सगळ्यांना मला बोलवता आलं असतं. पण एनिवे ते झालं. त्यामुळे तो दुसरा म्हणजे अवॉर्ड हा त्यांच्याकडनं मिळाला.
अवॉर्ड मिळाला. हा वेगळा छत्रपती पुरस्कार वेगळा आणि हे वेगळा.
हा हे ह्यांचे म्हणजे ह्यांनी जे मानपत्र आणि हे दिलं खरंच सुंदर. आणि एक सुरेख दगडूशेठ गणपतीचा मूर्ती ह्याची म्हणजे चांदीची इतकी सुरेख मूर्ती, खूप छान.
मूर्ती. म्हणजे मग ते काहीतरी केलं तर चीज झाला असं.
हा म्हणजे असं झालं. पुरस्कार तेच जे आता संचेती हॉस्पिटलनी एक पुरस्कार सुरू केला आणि त्यांनी म्हणजे ह्या ह्याच्याने की क्रिएटिव्ह म्हणजे थेरपी हा म्हणतात त्याला ते, आणि क्रिएटिव्ह थेरपी अवॉर्ड की जे औषधं आणि डॉक्टरांच्या पलीकडे जाऊन ज्यांनी स्वतःला हील केलं त्याचा त्यांनी अवॉर्ड त्या नावाचा सुरू करून त्यांनी मला तो दिला.
हा. हा. क्युअर केलेलं आहे, हील केलं,
पुढच्या वर्षी त्यांनी त्या म्हणजे तो दुसऱ्या कोणाला तरी द्यायला मला बोलावलं आणि तो अवॉर्ड दिला, त्यामुळे तो एक अवॉर्ड झाला.
बोलवलं.
मग बिर्ला एशिया लेवलला Birla Steel woman of the year असा हा अवॉर्ड तो एशियामध्ये असतो.
हा.
दहा बायका All over Asia ते आयडेंटिफाय करतात दहा बायका, तर तो झाला आणि तो एक आला.
All over Asia.
मग इंडियन आयकन म्हणजे इंडियन आयकॉनिक वुमन हा एक दिल्लीला एक सोहळा असतो, तर तो अवॉर्ड झाला. मागच्या महिन्यात पुणे पॅशन आयकन म्हणून स्पोर्ट्समध्ये तो एक झाला.
साहसी क्रीडा, ऍडव्हेंचर स्पोर्ट.
तर ते हा म्हणजे तर ते पण अर्थात ॲज अ सेड की अवॉर्ड्स हे आपलं नसून I am grateful, म्हणजे प्रत्येक देणारा आपल्याला कुठेतरी काहीतरी समजतो आणि देतो म्हणून.
नसन देतो. नाही, मग हे जे अवॉर्ड मिळाले, आता तुम्ही जे ऍप्लिकेशन वगैरे करता त्यावेळी तुम्ही मग तुमच्या ABBF विषयी लिहिता, सांगता त्याच्यात
पण हो अर्थात ABBF तर आहेत आणि ABBF चे अवॉर्ड वेगळे आहेत. म्हणजे दिव्यांशूला आता प्रेसिडेंट अवॉर्ड मिळाला मागच्या महिन्यात.
प्रेसिडेंट.
दिव्यांशूला he was invited, कारण द्रौपदी मुर्मूंचा वाढदिवस होता आणि the Blind Society had organized an event आणि त्यांनी दिव्यांशूला बोलवलं होतं to gift a birthday gift to the president.
हा. हो, केवढी मोठी बघितलं
की हो, की आता म्हणजे अवॉर्ड हे तर आम्ही अर्थात त्याची म्हणजे त्याला असं चिडवताना की बरं आहे बाबा, आता तू प्रेसिडेंटला अवॉर्ड देणार असं, पण की प्रेसिडेंटला देऊन त्यामुळे हा, पण ABBF ला आम्हाला आता बऱ्यापैकी सगळ्या ह्याच्यात रेकग्निशन मिळायला लागली आहे, खूप काम वाढवतोय.
प्रेसिडेंट, मोठी असतेस तू बाबा. नाही मग याचा मार्केटिंग करताय तुम्ही ABBF चा?
मार्केटिंग म्हणजे असं की आता ही स्पोर्ट्सच्याच माध्यम, आता पुण्यात ना इनफॅक्ट आम्ही आता पुण्यात पहिला झाला या फेब्रुवारीमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही हा प्रयत्न केला की फक्त पर्सन्स विथ Disability करता रन आणि त्यांचे प्रमुख, बाकी जे येतील एबल बॉडी ते येऊ दे.
हा हा हं.
तर पुणे युनिव्हर्सिटीला आपण तो पहिल्या वर्षी हा झाला. It has become a world record of maximum number of persons with disability. दीड हजार पर्सन्स विथ Disability आले, ऑल ट्वेंटी वन स्पेक्ट्रम, आणि आम्ही व्हीलचेअर इन्क्लूड केली त्याच्यात आणि व्हीलचेअरवाले सुद्धा तीन, पाच आणि दहा असे तिन्ही कॅटेगरी धावले.
आले. हा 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 केले.
पुणे युनिव्हर्सिटीने अगदी खूप मोठ्या मनाने सगळं आम्हाला ओपन करून दिलं, त्यांचे जे काही रेग्युलेशन अर्थात पाळून, पण आतमध्ये, कारण युनिव्हर्सिटीला ट्रॅफिक आम्हाला नाही, त्यामुळे व्हीलचेअरवाल्यांना आम्हाला बोलवता आलं. आमच्याकडे जवळजवळ म्हणजे ह्याच्यात एक पाचशे एकशे या दीड हजारापैकी जवळजवळ पाचशे लोक व्हीलचेअर बाउंड, त्याच्यातले आर्मी वेटरन्स जे व्हीलचेअरमध्ये आहेत, इतर काही एजमुळे, प्लस बाकी संस्थांमधनं थॅल्सिमियाचे, आणखीन इतर हे वेगवेगळ्या कॅटेगरीचे जे मी म्हटलं जसं की एकवीस Disability जवळजवळ सगळे, आणि ह्या सगळ्यांची राहण्याची सोय, या सगळ्यांचा आदल्या दिवशी खाण्याची रात्रीची सोय, सकाळी त्यांना तिथे राहायला ठेवलं होतं तिथून इथे युनिव्हर्सिटीला आणण्याची सोय, ही सगळी लागणारे टी शर्ट, मेडल हे सगळे ABBF ने केले होते.
हा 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 तयारी.
आमच्याबरोबर बजाज आणि टाटा वर आर स्पॉन्सर्स. आता पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस साली चौदा फेब्रुवारीला हा रन आहे. तर हे आणि एकूण त्यामुळे एबल बॉडी पण आले, एकूण सहा हजार लोक होतील.
हो,
आता दोन हजार सव्वीस मध्ये करणार आहोत तेव्हा दहा हजारचा टार्गेट आहे, पण त्याच्यात एबल बॉडी वाढवायचे, म्हणजे एबल बॉडी तितकेच ठेवायचे आणि पर्सन विथ Disability वाढवायचे, हा प्रयत्न आहे.
टार्गेट आहे आणि होईल.
पण we already have a world record आणि रन इन सिंक हे नाव आहे.
हो, WorldRecord मग ते हे झालं का, रेकॉर्ड झालं?
हो हो त्याचं झालं, रेकॉर्ड झालं, त्याचे सर्टिफिकेट्स आले, सगळं झालं. त्यामुळे आणि तो त्या रनला धावणारा प्रत्येकाला आम्हाला तो देता आला की you are now a world record holder किंवा because you are part of this event.
Part of this. नाही म्हणजे आता तुम्हाला म्हणतो ना, आता तुम्ही जो मगाशी आता बोलता तो विषय काढला होता की एव्हरेस्ट सर केल्यानंतर आता काय, तर हे सगळं.
हो, हे सगळं आहे.
<laughs>